शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज तुमचं भर दुपारी स्वागत करतोय असल्प्यामधनं. आपण आलो आहे आपली गाडी वॉश करायला जरा. म्हणजे आज समीक्षासोबत मी आलो, नाही तर मी मोस्टली येत नाही. समीक्षा बोलली चला आज तुम्हाला काहीतरी बाबा नाश्ता वगैरे देते ना समीक्षा, काहीतरी देते बोलते बाबा. त्यामुळे बोललो चला या काहीतरी पोट पूजेसाठी यावं लागतं. तर आलो आहे, बोललो बघूयात. तर आपली गाडी आता वॉशिंग करायला करतील आता. तर मंडळी, खूप गरमी आहे आणि आज महावीर जयंती असल्यामुळे रस्त्यावर जरा व्यवस्थित ट्रॅफिक कमी दिसतंय थोडंफार, आणि दुपारचा टाईम आहे त्यामुळे कमी दिसतंय. तर मंडळी, आपली मुलं गेली गावी, गावी पोचली पण. आणि आता आपण बघूया आपलं आता कधी जायचं ठरतंय त्याच्यावर आहे. तर काय मग समीक्षा, काय बोलशील? समीक्षा काहीच बोलत नाही. काय चला आपली गाडी वॉश होऊ द्या, मग बोलूया. बघा, आपली गाडी आता आंघोळ करते. समीक्षा तिला कुठे कुठे फिरवते फार एकदम. तिला पण बरं वाटतंय उन्हातनं. आता साबण लावलाय बघा आपल्या नेहा परीला. हे बघा मंडळी, आपली गाडी धुवून झालेली आहे व्यवस्थित, छान वॉश करून झालेली आहे, त्याला फ्रेश झाली एकदम. हे आपलं साईन निघून गेलं इथलं, असू दे. Mi Manacha RAJA बघा मंडळी. हे बघा इथे मिसळपाव खातोय आता. आणि समीक्षाच्या वडिलांचा पण फोन आला इकडे. मस्त की मिसळपाव खाऊ.
पाव खायला बसतोय.
बघा समीक्षाने इथे बघा काय पनीर चीज मैसूर डोसा मागवलाय. त्यावर काय काय आलं? डोसा आलाय, इडली आली आहे, अमूल बटर आलं आहे, पनीरची भाजी आली. अरे काय काय बऱ्याच गोष्टी आल्या ते एका डोशाबरोबर. भरपूर काय काय आलं ना समीक्षा? ते बटर लाव ना मग. मंडळी जेवायला इथे बघा, आम्ही जेवायला बसलो. समीक्षाने इथे मस्त की शेवग्याची आमटी, सांबारच म्हणजे, आणि मेथीची भाजी इथे मस्त बनवली. तर या जेवायला. दुपारी आम्ही नाश्ता केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला आताच भेटलो, सांगतो नंतर तुम्हाला.
मंडळी, काल आपण गेलो, कार वॉश वगैरे केली आणि संध्याकाळी घरी आलो, पण त्यानंतर ऑफिसचं जरा भरपूर काम होतं, त्यामुळे पुढे काय व्हिडिओ शूट नाही केला आणि संपवलं. नंतर झोप आली, मग त्यानंतर व्हिडिओ एंड करायचा पण राहून गेला. म्हणून बोललो चला आता व्हिडिओ हा कंटिन्यू करू. तर मंडळी, आज धनुगट्टू गेले ते गावाला आणि आज शुक्रवार होता, उद्या आहे हनुमान जयंती, पण बोललो चला आज आपण इथे चिकन बनवलं समीक्षाने. लय दिवस वडे नव्हते बनवले, म्हणून ते वडे, मटन, चिकन आणि किती कलेजी फ्राय केली थोडीशी. तर या मंडळी मस्त जेवायला. इथे मस्त एक कांदा लिंबू पण कापलाय, पण जेवायला आम्हाला मात्र 3:30 झालेत. <laughs> जेवूया, चला या जेवायला. हा तर मंडळी झालं, आपण दुपारी जेवतानाच भेटलो होतो. कालचा व्हिडिओ पण अजून कालचा व्हिडिओ संपला नाही. आता मंडळी झालं आहे आपलं, आता ऑफिसचं काम पण झालं आहे, जेवण पण झालं आहे. तनू गट्टू नाही तर करमत पण नाही, त्यांची मस्ती चालू असते, हे चालू असतं. गावी आहेत, हा गावी पण मला मला वाटतं त्यांना आता करमते की नाही काय माहीत नाही, कारण गावी अजून कोण त्यांच्या वयाचं अजून कोण मुलं नाही आहेत वाटतं आमच्याकडे खेळायला. म्हणजे आहेत चुलत भावंड, म्हणजे चुलत भावंड आहेत, त्यांची मुलं आहेत, पण ते आले आहेत की नाही आले आहेत का माहीत नाही. पण त्यांच्याजवळ खेळायला आता पण गावी गावी आहेत माझे माझे चुलते वगैरे मस्त आहेत, त्यांच्यामुळे त्यांचा टाईमपास होईल. आणि मंडळी आता बघा, गरमी तर मंडळी प्रचंड वाढली आहे मुंबईत, प्रचंड वाढली. ह्यात काय आता तुम्हाला पण नवीन नाही आणि मला पण नवीन नाही. काय काय ठिकाणी अवकाळी पाऊस वाटतो, इकडं तर काय पडला नाही आणि नकोच पडायला बाबा. आहे ते गरमीचं वातावरणच राहू दे आणि नंतर ते आपलं टायमावर पडू दे 8 जूनला वगैरे. आता कुठे कुठे पाण्याचा तुटवडा भासेल, म्हणजे विदर्भात म्हणा, मराठवाड्यात म्हणा पाण्याचा तुटवडा भासेल. कोकणातही आपल्या काय काय ठिकाणी असतो, कोकणात, पश्चिम महाराष्ट्रात. तर असं मंडळी, हा गरमीचा सीझन आहे, पण त्याचबरोबर आपला आनंदाचा सीझन देखील आहे. आनंदाचा म्हणजे आंबे, फणस, काजू. आपल्या ह्यातलं आपल्याकडे काहीच नाही, आमच्याकडे काहीच नाही, म्हणजे आमच्याकडे म्हणजे आमच्या बागेत काहीच नाही आहे, विकतच आणून खावं लागतं. पण असं मंडळी, आता आपल्या मागे तर आपण बघितलं होतं, जत्रेला गेलो होतो तेव्हा काजूच्या ह्याला फुलं आली होती. आता त्याला काय आलं आहे, फळं आले, काय फुलं आले, जेव्हा आपण जाऊ तेव्हा बघूच. हा तर मंडळी, आता जास्त तुमच्याशी बोलत नाही. हा व्हिडिओ आता इथे संपवायची वेळ झाली आहे आणि हा व्हिडिओ आता इथे संपवतो. फक्त मंडळी जाता जाता काय सांगायचं, तुमच्याशी बोलायचं होतं मंडळी, बोलायचं म्हणून म्हणजे व्हिडिओला जास्त जास्त टायमिंगचा वगैरे व्हावा असं म्हणजे काय हे नाही, पण माझी एक इच्छा आहे मंडळी, आपण <clears throat> जर आपले जे महापुरुष आहेत, जे थोर पुरुष आहेत, जे आपल्यासाठी आदर्श आहेत आणि त्यांच्या जीवनावर काही चित्रपट, सिरियल, नाटकं किंवा एखादं पुस्तक लिहिलं जात असेल मंडळी, ते आपल्यापर्यंत येता येताना त्याच्यावर ना <clears throat> वाद उभे ना, म्हणजे कुठली तरी कॉन्स्पिरसी करायची किंवा वाद उभे करायचे आणि त्याच्यानंतर मग समाजासमाजामध्ये भांडणं, कलह, हे न करताना मंडळी, तो इतिहास आपल्यापर्यंत व्यवस्थित येऊ द्यावा असं मला वाटतंय. कारण काय होतं माहिती आहे काय, मग नंतर मग तेढ निर्माण होते दोन समाजांमध्ये, काही गोष्टी त्या हे निर्माण होतात. तर असं न होता <clears throat> त्याच्यावर पुरेपूर त्याच्यावर संशोधन झालं पाहिजे, अभ्यास झाला पाहिजे आणि नंतरच त्या गोष्टी समाजापुढे आणल्या पाहिजेत. म्हणजे कसं आहे माहिती आहे मंडळी, जो खरा इतिहास आहे ना तोच इतिहास आणि तोच आपल्यासमोर आणला पाहिजे. म्हणजे एखादा समाज प्रक्षोभ व्यक्त करतो म्हणून त्यातलं ते <clears throat> त्यामध्ये काही काटछाट करणं किंवा लपवणं इतिहास हे चुकीचं होईल. अर्थात मी त्यातला जास्त मला त्यातलं नॉलेज नाहीच आहे म्हणा, त्यामुळे पण मी एक सांगतो की सामान्य म्हणजे आपण सामान्य नागरिक असतो ना मंडळी, आपल्याला एक उत्सुकता असते, बाबा काय घडलं असेल, काय झालं असेल, तर तो इतिहास आपल्यापर्यंत येता हा व्यवस्थित आला पाहिजे. पण त्याच्या आधीच कॉन्स्पिरन्सी म्हणजे काहीतरी वाद उकरून काढायचे असं न होता तो इतिहास आता तुम्ही एखाद्या त्याच्यावर कलाकृती निर्माण करता तर त्याच्यावर आधी संशोधन व्हायला हवं आणि त्याच्यानंतर पूर्ण संशोधन केल्यानंतरच ती कलाकृती निर्माण केली जावी असं माझं मत आहे. ती एकदा निर्माण झाली की त्याच्यानंतर तो वाद होता कामा नये असं मला वाटतं. तर असं मंडळी, हे आपलं मत झालं. आपलं मत कितपत कोण लक्षात घेतं आहे काय माहिती. असो, तर चला तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.